नमस्कार मंडळी, आजकाल असा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत बऱ्याच जणांचे हाडाच्या सांध्यांमधून कटकट असा आवाज यायला लागलेला आहे. याचं कारण म्हणजे हाडे ठिसूळ झालेली आहेत. त्यासाठी आपल्या शरीराला भरपूर कॅल्शियमची गरज असते आणि हे कॅल्शियम भरून येण्यासाठी आपल्याला अशी कॅल्शियमयुक्त फळे खाण्याची खूप गरज असते. असंच एक हेल्दी ज्यूस आज आपण पाहूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता आपण एक केळी घेतलेली आहे. केळीमध्ये सगळ्यात जास्त असं कॅल्शियम असतं आणि या रोज एक केळी खाल्ली तर भरपूर असा आपल्याला त्याच्यापासून फायदा होतो. पण केळीबरोबर दूध अजिबात खायचं नाही. तुम्ही त्याऐवजी पाणी किंवा दह्याचा वापर करू शकता ज्यूस करायचा असेल तर, नाहीतर अशीच केळी खाल्ली तरी त्याचा भरपूर फायदा होतो. पण पाणी टाकल्यामुळे ज्यूसमध्ये काय होतं, थोडा बेचवपणा येतो आणि दूध तर आपण वापरू शकत नाही, ते विरुद्ध अन्न होऊन आपल्याला त्वचारोग होऊ शकतो. मग त्यासाठी तुम्ही उन्हाळ्यामध्ये भरपूर असं कलिंगड असतं, त्याचा एक छानसा तुकडा मोठा असा घ्यायचा आहे आणि त्याचे काप घ्यायचे आहेत. आणि सफरचंदामध्येही भरपूर असं विटॅमिन्स असतं आणि कलिंगडामध्ये भरपूर पाणी असतं, जे की आपल्याला उन्हाळ्यामध्ये गरजेचं असतं आणि कलिंगडही तेवढंच विटॅमिन्सनं भरलेलं आहे. इथं आपण ज्यूस हेल्दी बनवणार आहोत म्हणून साखरेचा अजिबात वापर करायचा नाही. त्यासाठी मी खडी साखर वापरलेली आहे. खडी साखरमध्ये कोणतेच केमिकल नसतात, त्यामुळं खडी साखर वापरू शकता आणि नाही साखर वापरली तरी चालेल, कारण सगळेच फळं गोड आहेत. इथं थोडंसं बदाम टाकायचे आहेत. बदामामध्ये पण भरपूर असं कॅल्शियम असतं. तुम्हाला जास्त टाकायचे असले तर टाकू शकता. आणि एक वेलची टाकायची आहे चवीसाठी आणि बर्फाचे तुकडे. थोडंसं घट्टसरपणा कमी जास्त करून तुम्ही हे ज्यूस करू शकता, कारण थोडंसं पाणी वापरलं तरी त्या छान चवीचं होतं हे ज्यूस आणि हेल्दी असं आपलं ज्यूस 1 ते 2 जणं पितील इतपत हे ज्यूस तयार झालेलं आहे. आणि हे ज्यूस तुम्ही रोज पिलं तरी खूप सारं 100% असरदार असं हे ज्यूस आहे. यांना हाडे मजबूत होतात. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा.